किती शालो ब्रीद आपण घेतो. सगळ्यांना वाटतं अरे आमचं जीवन ना आमच्या वयावर अवलंबून असतं, पण नाही, तुमचं जीवन तुमच्या श्वासावर अवलंबून असतं. तुम्ही एका मिनिटात किती श्वास घेता आणि तो किती शांत असतो त्यावर. ठीक आहे, तुम्ही रेडी आहे प्रॅक्टिकलसाठी सगळे? तर आपण आता पाठीचा मणका बघितला की मुलं आहेत, तर तुम्ही तुमच्या पाठीचा स्पाईन तयार स्ट्रेट करा आणि स्ट्रेट बसा. आपलं आरोग्य तिथून बदलतं. तुम्हाला चेअर आहे, किती कम्फर्टेबल आहे ना आता, म्हणजे एवढं छान. आणि दोन्ही पाय जमिनीवरती समांतर ठेवा आणि दोन्ही पाय हे इतके समांतर पाहिजेत की जमीन म्हणजे पृथ्वी ही आपली माता आहे. हां, जसं आई घरात नसल्यावर मुलं आल्यावर विचारतात पप्पा मम्मी कुठे आहे, तसं जमीन ही तुमची माता आहे, तर तिथून तुम्हाला एनर्जी मिळत असते. म्हणून नेहमी जेव्हा तुम्ही चालता, जेव्हा तुम्ही उभे राहता, बसता, तेव्हा तुमचे पाय हे जमिनीवर खूप स्थिर असले पाहिजेत. पाठीचा मणका हा नेहमी एकदम स्ट्रेट ठेवण्याचा प्रयत्न करा. शोल्डरला रिलॅक्स ठेवा. अगदी हे छोट्या गोष्टी तुम्ही केल्या ना की तुम्हाला एकदम रिलॅक्स वाटेल. आता प्रॅक्टिकल करून आपण आपल्या संस्कृतीचं जतन करूयात. संस्कृतीचं जतन म्हणजे काय, तर ओंकाराला खूप महत्त्व आहे आणि मला वाटतं तुम्ही सगळे तयार आहात आपल्या संस्कृतीचं जतन करायला. आपण इथल्या एनर्जीचा थोडासा ग्रॅव्हिटी वाढवूयात. तर आपला स्पाईन स्ट्रेट करायचं आहे आणि सगळ्यांना 3 ओंकार करायचे. दोन्ही हात रिलॅक्स सोडा, डोळे बंद करा आणि तुम्हाला तुमच्या श्वासाकडे लक्ष घेऊन जाता येतंय का पहा. श्वासाकडे लक्ष घेऊन जा आणि तुमच्या आतील ऊर्जेला पहा. एक लांब श्वास घ्या आणि माझ्यासोबत 3 ओंकार करा. श्वास घ्या. ओ, आपल्याला पण करायचं आहे. ओ ओ ॐ सहनाववतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहे तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहे. ॐ शांतिः शांतिः शांतिः. आपले हात हातावरती घासा, रब करा एक दुसऱ्यावर. तुमच्या हातामध्ये तुमचं जीवन क्रिएट करण्याची ताकद आहे, तर त्या हातांना एवढी मजबूती द्या की कुठलंही संकट आले येईल, कोरोनासारखं येईल किंवा अजून काही येईल, तर तिथं तुम्ही झुकणार नाही. तुमची शारीरिक मानसिक शक्ती खूप स्ट्रॉंग असेल, कुठलाही जीवाणू विषाणू कुठलाही रोग तुमच्या शरीरात घुसण्या अगोदरही विचार करेल की नाही, बॉडी खूप चांगली आहे.
हां, तर याच्यासाठी काही खूप चांगलं मार्गदर्शन सरांनी केलं. ताणतणाव नियंत्रण मॅडमनी केलं महिलांना आरोग्यासाठी, या मॅडमनी केलं की आहार कसा असावा, हे अगदी त्यांनी सगळं कंप्लीट केले. तर मी बेसिक गोष्टी सांगते की जेवण जेवताना जास्तीत जास्त तुमच्या दातांचा वापर करा, कारण काही पदार्थ आहेत ते तुमच्या फक्त जिभेमुळे पचवले जातात, कार्बोहायड्रेट्स आहेत ते तुमच्या पोटात गेल्यानंतर ते पचत नाही. तर जॉचा जास्तीत जास्त वापर करा, खूप चांगलं चावून अन्न खा आणि सगळ्यात महत्त्वाची हसत राहा. हसल्यामुळे तुमचा डोपामाइन चांगला होतो आणि समोर कितीही मोठं टेन्शन असलं तरी खूप रिलॅक्स होता तुम्ही. तर एक स्माईल द्या सगळ्यांनी, म्हणजे तुमच्या लक्षात येईल हसण्याचं महत्त्व. एखादा हसरा चेहरा ज्यावेळेस तुमच्या समोर येतो त्यावेळेस तुमचाच ताण निघून जातो आणि एखादा स्ट्रेसफुल चेहरा ज्यावेळेस तुमच्या समोर येतो तर तुम्हालाच तणावासारखं वाटतं. तर दोन्ही गोष्टीतला डिफरन्स तुम्ही करू शकता. त्यामुळे हसत राहा हे दुसरं एक मेंटल स्ट्रेस कमी करण्याचं साधन आहे. टाईम मॅनेजमेंट स्किल आपल्याकडे असलं पाहिजे. खूप व्यवस्थित तुम्ही तुमच्या दिवसाचं नियोजन करायला पाहिजे. मुलांनी मोबाईल यूज करताना, सोशल मीडिया यूज करताना मेंटल कंट्रोल ठेवला पाहिजे आणि कमीत कमी 15 ते 20 मिनिटाचा व्यायाम हा कंपल्सरी झाला पाहिजे. दुनियेमध्ये कुठेही काही होऊ, तुम्ही तुमचा व्यायाम करा. जेवणाचा वेळा इकडे तिकडे होतात, पण तुम्ही व्यायाम केला तर ते जेवण तुमच्या शरीराला हानिकारक होत नाही, कारण तुमचा मेटाबॉलिक रेट चांगला होतो. आणि रात्रीचा, जसं मॅडमनी सांगितलं की रात्रीचं जेवण जेवढं टाळता येईल, म्हणजे कमी करता येईल, जेवढं लवकरात लवकर हे करता येईल त्यावर करा. कारण तुम्ही रात्रीचं जेवण विंडो जेव्हा खूप मागे घेता तेव्हा तुमचं आयुष्य तुम्ही स्वतः 75% वाढवलेलं असतं. मग आयुष्य क्वालिटी जगायचं आहे का दुखत खूपच जगायचं हे तुमच्या हातात आहे आणि तुम्ही तुमच्या आयुष्याचे शिल्पकार आहात. त्याच्यामुळे रोग होणार नाही, झाला तर लवकरात लवकर कवर होईल. कोल्ड कफ आहे, सर्दी आहे, ताप आहे, अशा छोट्या छोट्या गोष्टी होत राहतात, पण तुम्ही जर व्यवस्थित अगदी दिनचर्या ठेवली तर तुम्ही लवकरात लवकर बरे होता. हॉस्पिटलमध्ये जाणारा पैसा आणि वेळ या दोन्ही गोष्टी तुम्ही सेव्ह करू शकता. तुमचे काही क्वेश्चन्स असतील तर तुम्ही विचारा आणि मी इथे संपवते. इथे जमलेल्या सर्व पोलीस कर्मचारी, अधिकारी यांना आम्ही खूप धन्यवाद देते. खूप चांगली अरेंजमेंट केलेली आहे आणि सर्व जे आपले मार्गदर्शक आहेत त्यांचेही खूप खूप आभार. Thank you. मी अंजली मोरे, न डॉक्टर न दवा बस सही श्वास या पुस्तकाची लेखिका आहे. हे पुस्तक लिहिण्यामध्ये माझे पती निलेश मोरे यांचं खूप मोलाचं सहकार्य आहे. इवन माझ्या सगळ्या जर्नीमध्ये मी PSI म्हणून सिलेक्ट झाले होते, पण काही कारणांनी सोडून दिलं मी ते. पण परत स्वतःचं करिअर एका स्त्री शक्तीला करता येतं आणि त्याला तुमच्या फॅमिलीची खूप चांगला सपोर्ट लागतो. तर या पुस्तकामध्ये श्वासाबद्दल आणि तुमचा श्वास किती महत्त्वाचा आहे, तुम्ही असण्याचे एक प्रतीक आहात ना, की श्वास संपला तर आपलं जीवन संपतं, म्हणजे तुम्ही आहे, तुमचं अस्तित्व आहे. हे कशावरून ठरवलं जातं? तर फक्त असं चेक केलं जातं की या व्यक्तीचा श्वास सुरू आहे का, बरोबर ना?
किंवा श्वास फास्ट झाला तर आपल्याला किती भीती वाटते. तर हे एक पुस्तक असं आहे की ज्याच्यामध्ये श्वासावर पूर्ण माहिती दिलेली आहे. शिवा जो आहे, शिवशक्ती जी आहे, शंकर महादेव जे आहेत, त्यांनी पार्वतीला दिलेलं ज्ञान स्वरविज्ञान या पुस्तकामध्ये अगदी व्यवस्थित मांडलेलं आहे आणि खूप चांगलं मार्गदर्शक, मुलांची बुद्धिमत्ता कशी वाढवावी, इवन आपलं आरोग्य कसं वाढवावं, खाना जे आपण खातो डायजेस्टिव्ह सिस्टीमला कसं हेल्दी ठेवावं, आपल्या शरीरातल्या दोन नाड्या आहेत महत्त्वाच्या, एक इडा आणि पिंगला, म्हणजे चंद्रस्वर सूर्यस्वर, सुषुम्ना दोन्ही नाड्यांना मिळवणारे. तर ह्या नाड्यांचं महत्त्व, कुठल्या नाडीमध्ये तुम्ही पाणी प्यावं, कुठल्या नाडीमध्ये तुम्ही जेवण करावं, हे सगळं अगदी डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. आणि या पुस्तकासाठी मी आपल्या सगळ्यांना जे गिफ्ट दिलेलं आहे ते तुम्ही वाचून रिव्ह्यू नक्की मला करा. काही चेंजेस असतील तर नक्की सांगा. Thank you so much.